उंबरवडी पाहिलाच नाही तर खायलाही खूप चवदार लागते. रोज रोज तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही पण अशा झटपट पद्धतीने उंबरवडी बनवू शकताय. त्यासाठी सगळ्यात अगोदर तुम्हाला इथे 1 वाटी किंवा 2 वाटी तुमच्या घरात जेवढे माणसं असतील त्यानुसार तुम्हाला बेसन पीठ घ्यायचं आहे. ते छान असं चाळून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे जिरे आणि मीठ टाकायचं आहे आणि ते छान असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एका साईडला शेंगदाण्याचा कूट, तिळाचा कूट आणि घरगुती मसाला, मटण मसाला टाकायचा आहे आणि त्यामध्ये थोडासा तिळाचा कूट टाकायचा आहे. तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. ते छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मोदकासारखं ते छान असं सारण भरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ते छान असं सारण जे घेतलेलं आहे त्यानंतर कढई गरम करायची आहे. त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे आणि आपल्याला जो शेंगदाण्याचा कूट आपण तो भरायला ठेवलेला होता तो छान असा.